नगर परिषद अंतर्गत येत असलेल्या सूर्यटोला परिसरातील मुख्य रस्ता मागील सात महिन्यापासून रस्ता बनवण्यासाठी खोदून ठेवले, मात्र कंत्राटदारांनी काम पूर्ण करत नसल्याने नागरिकांनी अनेकदा नगर परिषद तसेच जनप्रतिनिधीकडे तक्रार केली आहे. मात्र कोणी लक्ष देत नसल्याने नागरिकसह शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना, परिसरातील दुकानदारांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. तर मागील एक महिन्याआधी रस्त्याचे काम करण्यासाठी कंत्राटदारांनी साहित्य आणले असून ते साहित्य दुसऱ्या रस्त्यावर टाकून ठेवले. त्यामुळे परिसरातील दोन रस्ते बंद झाल्याने लोकांना ये जा करण्यासाठी मोठा त्रास होत आहे. याकडे नगर परिषद व जनप्रतिनिधी लक्ष देत नसल्याने लोकांचा आक्रोश वाढला आहे.
रस्त्यामुळे हे सूर्यटोला वार्डाची रोड आहे आणि या लोकांना म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्यांना खूप त्रास होतो आहे. इथं शाळा आहेत, कॉलेज आहेत, लहान लहान मुले, छोटी छोटी मुलं जातात, किती मुलं पडतात आणि फुटून जातात इथं. या रोडामुळे अजून त्रास आहे. ह्या रस्त्यावर हे ढगं ठेवलेले आहेत, रेती गिट्टी, आणि यांच्याकडे शासन काही लक्ष नाही देत. ठेकेदार लोक खोदून देत आहेत आणि कमीत कमी सहा ते आठ महिन्यापासून हे प्रक्रिया इथं सुरू आहे. भर बरसातीमध्ये चिखलामध्ये मुलं पडाली तर काही लोक फुटले आहेत इथं आणि सरकार याच्याकडे काही लक्ष देत नाही. तर मी हे ज्यांनाही हे काम दिलं असेल ठेकेदार लोक किंवा अजून हे नगरपरि नगर परिषद शासन यांना मी आग्रहाची विनंती करतो की कृपया लवकरात लवकर ह्या रोडाला तयार करून देण्याची कृपा करावी.
रस्ता सात सात आठ महिन्यापासून बंद पडलेला आहे. या रस्त्या रस्ता बंद रस्ता बंद असल्यामुळे आमच्या कामधंद्यावर बी फरक पडलेला आहे. ना येथून जाणाऱ्या स्कूल शाळेच्या मुला मुला गिला इथं पडत राहतात ना, त्यांना काही चोटगीट लागलेली आहे दोन तीन वेळा. आणि काही गाड्या उड्यावाले गोटे गाटे सर्व अंगावर उडतात न लाग.
आठ दहा महिन्यापासून हा रस्ता उखडलेला आहे आणि या जाले पुष्कळ त्रास होत आहे.
हाँ
धंदा पाणीही याच्यामुळे होत नाही आहे.
हाँ, पूछ ले, क्योंकि मैं ये निकाल ले रही हूँ, बाकी क्या बोलते फिर कल निकाल लूंगी, फिर उसमें से माइनस कर देना.
पुष्कळ समस्या निर्माण होत आहेत या याच्यामुळे. हा लवकरात लवकर रस्ता बनल्या पाहिजे ना, आमचा धंदा चालल्या पाहिजे, हेच अपेक्षा आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.